Milkha is the Milkha Sheth. ओय ओय डुबऱ्या, चला. बकरी ईदला मागून सुद्धा दिला नाही, कारण आपल्याला वाटतं की भरपूर दिवसभर पापच करत असतो, एखादं पुण्य पुण्य या पापी माणसाच्या हातातून घडावं असं मला कधीतरी वाटतं, म्हणून ठेवलेलं आहे. लागवडीसाठी जर कोणाला लागत असेल किंवा काय तर मला नक्कीच सांगा. त्याच्यानंतर आणखीन एका गोष्टीची खूप जास्त पद्धतीनं वा जी म्हणजे आतुरता लागलेली आहे ती म्हणजे आपल्या या राधाच्या डिलिव्हरीची. यानंच लागवड केली होती, तर तेही कळेल आपल्याला की रिझल्ट कसा येतो आपल्या बोकडाचा. फर्स्ट लागवड तीच होती, त्याच्यानंतर या बाकीच्या लागल्या आणि आता त्याची पहिलीच पैदास, त्याच्या जीवनातली पहिली पैदास त्या राधाच्या पोटी जन्माला येणार मिल्खा शेठची. तर कळेल आपल्यालाही की काय होणार काय नाही. त्याच्यानंतर आजच्या व्हिडिओला टॉपिकला सुरुवात करतो. बघू शकता तुम्ही आपल्या रोजच्या ठिकाणावर आपण आलेलो आहोत, आपला पूल आणि आपण पुलाच्या खाली. चला तर मित्रांनो, माझं नाव सर्वांना माहीतच आहे, मी Omraj Randhe फ्रॉम गाव हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर बघा, हा टॉपिक बऱ्याचशा यूट्यूबरांना झोमणार आहे, असं काट्यावानी झोमणार एकदम, कारण आपण बोलतोच तसं. काय असतं, आपलं बोलणं हे शेतकऱ्याच्या बाजूने असतं आणि ते बोलणं बऱ्याचशा यूट्यूबरांना, बऱ्याचशा दलालांना झोमणार, शंभर टक्के झोमणार. तर कोणत्याही यूट्यूबरने त्याच्या अंगावर ओढून घ्यायचं नाही, कारण मी त्याचं पर्सनली नाव घेणार नाही. परंतु जर तुम्हाला खरंच असं वाटत असेल की या गोष्टी म्हणजे मी या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी सांगणार आहे त्या तुमच्याबद्दल आहे, तर ती तुमची इच्छा, कारण तुम्ही काहीतरी कर्म करत असाल म्हणूनच मी बोललो असेल, तर असू द्या. तर या व्हिडिओमध्ये एकच विनंती आहे सगळ्या यूट्यूबरांना, तर ती विनंती काय आहे, तर आपण सर्वजण आपल्या पोटापाण्यासाठी बाजाराचे, व्यापाऱ्यांचे व्हिडिओ बनवत असतो. बघा, माझ्या सर्व यूट्यूबर बांधवांना ही एक विनंती आहे, जे बाजाराचे व्हिडिओ बनवतात किंवा व्यापाऱ्यांचे व्हिडिओ बनवतात, आता याच्या बदल्यात तुम्ही काहीतरी मोबदलाही घेत असेल, तर पहिली विनंती म्हणजे काय, तर तुम्ही मोबदला योग्य घ्या. त्यानं काय होईल, तुम्ही जो मोबदला घेताय त्यानं काय होईल, एखादा दुसरा यूट्यूबर तयार झाला तर त्यालाही त्याचा योग्य मोबदला घेता येईल. म्हणजेच काय, एखाद्या व्यापाऱ्याचा तुम्ही व्हिडिओ बनवला, नाव घेणार नाही व्यापाऱ्याचंही आणि तुमचंही, पण तुम्ही अगदी थोडीशी रकमेमध्ये त्याचा व्हिडिओ बनवताय, परंतु जर समजा आता ही राधा आहे, पंधरा हजाराची शेळी आहे आणि तुमच्या एका व्हिडिओमुळं ही बारा ते पंधरा हजाराची शेळी जर वीस ते बावीस हजाराला विकल्या जात असेल, तर आणि एक शेळी नाही बरं का, तुमच्या एका व्हिडिओमुळे कमीत कमी शंभर शेळ्या ते विकतात. तर शंभर शेळ्यामागं सरसगट तुम्ही चार चार हजारांना जरी हिशोब लावला ना तर डायरेक्ट इनडायरेक्ट चार लाख रुपये तो व्यापारी कमवतोय. आणि तुम्ही व्हिडिओचे पैसे घेता किती आहे, हजार रुपये, दोन हजार रुपये. तर कुठंतरी योग्य तुमच्या व्हिडिओचा, तुमच्या मेहनतीचा योग्य मोबदला त्या व्यापाऱ्यांकडून घ्या, कारण ते पैसे छापताय. सरळ सरळ तुम्हाला सांगतो, ते पैसे छापताय. तेरा चौदा हजाराची शेळी वीस ते बावीस हजारात फक्त तुमच्या व्हिडिओमुळे हजारो किलोमीटर, शेकडो किलोमीटर लांबून लोक येतात त्या व्यापाऱ्यांकडं. आणि ते व्यापारी काय म्हणतात माहिती आहे का? व्यापारी म्हणतात आमचा माल चांगला आहे म्हणून गिऱ्हाईक येतं. पण खरी गोष्ट काय आहे तर ती तुमच्या व्हिडिओमुळे शेतकरी येत आहे ना, तर तुम्ही त्यांच्याकडून योग्य मोबदला घ्या. त्याच्यानंतर त्याच मुद्द्याला लागून, वारा येत असेल त्याबद्दल खूप खूपच सॉरी, त्याच मुद्द्याला लागून एक दुसरी गोष्ट म्हणजे काय, तुम्ही मोबदला घेतला, पाचशे रुपये घेतले, हजार रुपये घेतले, दोन हजार घेतले, काय जे घेतले असेल ते घेतले. आता याच्यामध्ये काय होतं, तुम्ही पैसे घेतल्यानंतर काही चुकीच्या गोष्टी स्वतः चांगल्या पद्धतीने सांगतात व्हिडिओजमध्ये, कशा ते बघा. म्हणजे काय, तुम्ही जर समजा आता ही अशी मोठी शेळी असेल आणि त्या शेळीची कास गायब झालेली असेल किंवा खराब झालेली असेल, तर तुम्ही त्या शेळीची कास न दाखवता फक्त शेळी दाखवशाल. बघा ह्या व्यापाऱ्याकडे अशा पद्धतीचा माल मिळतो, अशा क्वालिटीचा हा व्यापारी माल विकत असतो आणि आवर्जून तुम्ही या आणि याच्या शेळ्या खरेदी करा. यात चुकी काय होती माहिती का, तुम्ही एक तर मोठी शेळी दाखवली आणि त्या मोठ्या शेळीच्या जागेवर तुम्ही बाकीच्या शेळ्या विकणार आहात. तर बघा, त्याच्यानंतर तुम्ही दुसरा मुद्दा, जेव्हा कास दाखायची ना तेव्हा दुसऱ्या शेळीची दाखवता की बघा ह्या शेळीची कास कसली भारी आहे, तर अशा क्वालिटीच्या शेळ्या हा व्यापारी ठेवतो, तर याच्याकडून शेळ्या नक्कीच विकत घ्यायला या. हा झाला दुसरा मुद्दा. म्हणजे तुम्ही काय करताय की योग्य तो माल आहे का तो तर तुम्ही दाखवताच, पण जो चुकीचा माल आहे का तो तुम्ही जे शेतकरी आहे त्यांना दाखवून देत नाही का बाबा हे बघा, जर ही असली शेळी आहे ना खालीवर काशीची, तर हिला हिला पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो बरं का, कारण हिला पहिली प्रॉब्लेम होऊन गेलेला आहे आणि असा असा प्रॉब्लेम हिला पहिले झाला होता, तर यावेळेस असला काही प्रॉब्लेम येऊ शकतो, तुम्ही याची दक्षता घ्यावी. तर तुम्ही तेही व्हिडिओमध्ये सांगत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कट करून टाकत असता, एडिटिंग करून टाकता. एडिटिंग कशामुळे करावं लागते, काही वेळेस तुम्हाला व्यापाऱ्याचा नंबर द्यावा लागतो, गावाचा नंबर द्यावा लागतो, कुठला बाजार आहे त्याचा पत्ता टाकावा लागतो. त्यात काही वावगं नाही, परंतु तुम्ही एडिट करत असताना काय जे बाजारात रिअल चालू आहे तेच व्हिडिओमध्ये टाकावं. म्हणजे काय करता तुम्ही, आता बघा ही शेळी आहे समजा सतरा ते अठरा हजार रुपयाची ही शेळी आज पण आहे, परंतु हिचा सौदा जर सतरा हजार रुपयाला झाला आणि बाकीच्या शेळ्यांचा सौदा बी सतरा हजारानं झाला, तर तुम्ही व्हिडिओमध्ये काय सांगता की बघा रंधे भैया वीस हजारानं शेळी गेली बरं का, हो काय क्वालिटीचा माल आहे राव, काय क्वालिटीचा माल आहे, वीस हजार रुपयानं ही दावण गेली, जर असा कोणी माल घेत असाल तर वीस हजार रुपयानं तुम्हाला भेट. तर ही चुकीची माहिती तुम्ही एक हजार दोन हजार रुपयासाठी शेतकऱ्यांना फसवू नका, ही माझी एक नम्रतेची विनंती आहे. आता मी ह्या गोष्टी खुलून किंवा मग स्पष्ट नम्र एकदम ओपनली का बोलू शकतो, तर मी व्यापाऱ्यांची व्हिडिओ बनवत नाही याच्यामुळं, आणि तुम्ही व्यापाऱ्यांची व्हिडिओ बनवता त्याच्यामुळं तुम्ही व्यापाऱ्यांकडून हजार दोन हजार रुपये घेतलेले असतात, त्यामुळे तुम्हाला काहीही बोलता येत नाही. तर तुम्ही त्या गोष्टीचं कुठेतरी भान ठेवावं की बाबा एकतर व्यापाऱ्याकडून तुम्ही योग्य मोबदला घ्या आणि त्याच्यानंतर योग्य तीच माहिती सांगा. तुम्ही व्यापाऱ्याला सांगा की बाबा मी चुकीची माहिती माझ्या व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही आणि जर तुम्हाला पसंत नसेल तर तुम्ही तुमचं बघा. हा झाला दुसरा तिसरा मुद्दा. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्या खराब शेळ्या आहेत ना, तर त्या शेळ्या दहामधल्या एकात दोन एकात दोन शेळ्या शेतकऱ्यांकडे ढकलल्या जातात. तर अशा काही गैरप्रकार होऊ नये याची यूट्यूबर लोकांनी दक्षता घ्यावी. आणि कोणता व्यापारी चांगला आहे नाही ते तुम्हाला चांगलंच माहिती असतं, तर त्या व्यापाऱ्यांची तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट किंवा स्पॉन्सरशिप करू नये, ही एक चौथी नम्रतेची विनंती. खूप महत्त्वाचा आणि मोलाचा मुद्दा हा आहे. त्याच्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मला तुम्हाला विनंती करू इच्छितो मी सगळ्या यूट्यूबर लोकांनी, आता याच्यामध्ये ते सगळे यूट्यूबर येतात बरं का, तुम त्यांचं नाव जर घेतलं ना तुमच्या अंगाला घाम येईल डायरेक्ट की हे यूट्यूबरसुद्धा असं करू शकतात का. तर त्या यूट्यूबरांनीसुद्धा लक्ष लक्ष द्यायचं आहे की असं सांगायचं नाही की बाबा मी सहज इथून चाललो होतो पण या शेळ्या भारी दिसल्या, या व्यापाऱ्याकडे शेळ्या चांगल्या असतात म्हणून व्हिडिओ बनवतोय. तुम्ही डायरेक्ट स्पष्टपणे सांगा, काय सांगा तर बाबा मला याच्याकडून स्पॉन्सर भेटलेला आहे आणि मी व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहे. याच्याने काय होईल की तुम्हाला पुढे चालून काही अडचण येणार नाही. आणि आता शेवटी आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगू इच्छितो तो म्हणजे काय, तर तुम्ही लाईव्ह सौदा करत असता बघा, तर त्यावेळेस तुम्ही व्यापाऱ्याचा नंबर आवर्जून देता. तर तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची विनंती आहे, तुम्हाला झोमलं तरी चालेल, पण बाकीच्या शेतकऱ्यांसाठी चांगलं होण्यासाठी तुम्ही कमीत कमी जो घेणारा शेतकरी आहे, आता ज्याची देण्याची इच्छा नाही किंवा बिझी माणूस आहे त्याचं समजून घेऊ शकतो, परंतु खरंच दहा पंधरा शेळ्या घेतोय कोणीतरी माणूस, शेतकरी गरीब माणूस आहे, तर त्याचा नंबर आवर्जून तुम्ही व्हिडिओमध्ये द्या. याच्याने काय होईल, ज्यावेळेस एखाद्या माझ्यासारख्या नवीन शेतकऱ्याला शेळी घ्यायची राहील तर मी पहिले शेतकऱ्याला फोन लावेल, डायरेक्ट व्यापाऱ्याला फोन न लावता शेतकऱ्याला फोन लावेल का बाबा तू दहा पंधरा शेळ्या नेल्या होत्या तर ते शेळ्यांचं काय झालं, शेळ्या कशा निघल्या, काय निघल्या. आणि तुमच्या जवळपासच्या शेतकऱ्याचे नंबर न देता योग्य रिअल जे चारशे पाचशे किलोमीटर तीनशे किलोमीटरवरून आलेले शेतकरी आहे का त्यांचे नंबर आवर्जून टाका तुम्ही, जेणेकरून उद्याच्याला मला जेव्हा त्या व्यापाऱ्याकडली शेळी घ्यायची असेल तर मी त्याआधी शेतकऱ्याला फोन लावील आणि विचारेल की बाबा खरंच तुझ्या शेळ्या चांगल्या निघल्या का. आणि जे कारण बघा काय होतं, ज्यावेळेस मी आता ह्या शेळ्या घ्यायला आलो तर त्यावेळेस ह्या शेळ्या सगळ्या भारीच दिसतात. तर त्यावेळेस जर तुम्ही शेतकऱ्याला विचारलं ना, शेतकरी काय म्हणणार आहे, हो हो भारी शेळ्या आहे, खूप चांगली क्वालिटी आहे, मस्त क्वालिटी, हेच बोलणार ते, कारण त्याला अनुभव नसतो की शेळी नेमकं कशी असते. परंतु जेव्हा तो दोन महिने, पाच महिने, दहा दिवस, पंधरा दिवस जेव्हा सांभाळेल तेव्हा घरी जाऊन त्याला कळेल की बाबा अर ही शेळी तर मोठी दिसत होती पण हिला खालून दूधच नाही, ही शेळी भक्कम दिसत होती, वर मोठी दाखिली आहे ना पण हिची कासच खराब आहे, किंवा मग ही शेळी दरवेळेस गाभण होऊ राहिली. तर या गोष्टी त्या शेतकऱ्याला माहिती असतात, ते व्यापारी सांगत नाही तुम्हाला कधी, तो शेत शेतकरी तुम्हाला सांगू शकतो. तर आवर्जून तुम्ही शेतकऱ्याचे नंबर टाकत चला आणि चुकीच्या व्यापाऱ्यांची स्पॉन्सरशिप करू नका. काही काही व्यापारी top quality top quality top quality, जसं की बिटलमध्ये चालू आहे, टॉप क्वालिटीच्या नावाखाली काहीही भंगार माल विकताय शेतकऱ्यांना, तर त्या व्यापाऱ्यांना तर लाजा नाहीच आहे, पण तुम्ही काहीतरी व्या शेतकरी म्हणून एक गरिमा बाळगणे की कुठंतरी शेतकरी फसायला नको. कारण तुम्ही आज पाच पन्नास हजार रुपये वीस पंचवीस व्हिडिओ बनवून कमावणार आहात, परंतु एकाच वेळी एकाच टायमाला दोन ते तीन लाख रुपये एका शेतकऱ्याचे जात असतात आणि हे व्यापारी लोक करोडो रुपये करोडो रुपये छापत असतात. तर बैल बाजार असो, शेळी बाजार असो, मेंढी बाजार असो, तर तुम्ही या गोष्टींची दक्षता स्वतः माझ्या बांधवांनी, यूट्यूबरांनी घ्यावी, ही माझी मनापासून इच्छा आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काही चुकीचं वाटत असेल तर तेही मला कमेंटमध्ये सांगा आणि जेवढेही शेतकरी असेल त्यांना माझी हा मुद्दा कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जे म्हणतात ना शेळी दोन महिन्याची गाभण आहे आणि खाली दूधही चालू आहे, तर या गोष्टीची गॅरंटी काय देता तुम्ही? तर शंभर रुपयाचा बॉन्ड करून देणार का हे व्यापाऱ्याला विचारा. आणि जर काही उद्या अद्दल घडली शेतकऱ्याला तर व्यापारी याचा मोबदला देणार का हेही व्हिडिओमध्ये सांगत चला. बाकी bye bye, love you all.
यूट्यूबर लोकांनी याची दक्षता घ्यावी हीच नम्र विनंती. Bye bye. Video खूप मोठा झाला त्याबद्दल सॉरी, पण महत्त्वाचा होता.